शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच कमिटमेंट आलेले असल्यामुळे एल फोर्टी नाईन म्हणजेच लखनौ, त्यालाच आपण सरदार पेरू म्हणतो. ही जी रोपं आहेत ही क्लोनमधले आहेत. क्लोन म्हणजे थोडक्यात टिश्यू कल्चर, जिची लागवड महाराष्ट्रामध्ये आपली जास्तीत जास्त जी लागवड आहे ही शिर्डी, कोपरगाव, नाशिक भागामध्ये. एल फोर्टी नाईन म्हटलं तर हा पेरू आतून पांढऱ्या कलरचा, खायला एकदम चवीला गोड आणि बाजारामध्ये कायम पन्नास पंच पंचावन्न रुपये किलोनं जाणारा शेतकऱ्याच्या बांधावरती हा एल फोर्टी नाईन पेरू, यालाच मराठीमध्ये आपण सरदार पेरू म्हणतो, लखनौ पेरू म्हणतो. तर हा जो पेरू आहे याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या शेतकरी बंधूंचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये आपले व्हिडिओ असतात. त्याचबरोबर चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कृपा करून संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट ज्या येतात त्यानुसार व्हिडिओ बनवत असतो. आता ही एल फोर्टी नाईनची साठ हजार रोपं आहेत क्लोन टिश्यू कल्चरमधली. आता एल फोर्टी नाईन जर जात बघितली तर ज्याला फोम पिशवीची गरज नाही असा हा पेरू. त्याचबरोबर जो बाजारामध्ये बारा महिने त्याची मार्केटमध्ये किंमत असते. शेतकरी बंधूंना लागवड केल्यापासून अगदी सहा ते आठ महिन्यात उत्पादनाला चालू होणारी सुरुवात. क्लोनचं रोप म्हटलं तर हिची वाढ फास्ट होते आणि एका झाडापासून आपल्याला उत्पादनाचा जो बेस आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. परत एकदा शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली जी नर्सरी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, पस्तीस एकरात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मलकापूर म्हणून आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, बेचाळीस वर्षाची सर्वात मोठी जुनी नर्सरी. त्याचबरोबर आपले जे व्हिडिओ असतात हे लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, अनुदान, उत्पादन ह्याविषयी बनवलेले असतात. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण माहिती घेत आहोत एल फोर्टी नाईन म्हणजे लखनौ एकोणपन्नास सरदार पेरू, ही जी जी लागवड अंतर आहे ही आठ बाय सहावरती आहे. एकरामध्ये एक हजार रोपं लावली तरी शेतकरी बंधूंना उत्पादनाचं चांगलं साधन आहे. रोपाची उंची दोन फूट ते अडीच फूट असते. क्लोन म्हणलं की फास्ट वाढ होत असते. आपली स्वतःची लॅब असल्यामुळे आपण क्लोनमध्ये लखनौ एल फोर्टी नाईन म्हणजे जो पेरू सफेद कलरमध्ये, त्याचबरोबर तायवान पिंक ज्याला आपण sadabahar म्हणतो, v n R, तसेच क्लोनमध्ये आपल्याला टिश्यू कल्चरमध्ये बांबू, डाळिंब अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळत असतात. स्वतःची लॅब असल्यामुळे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे अगदी पाच वर्षापर्यंत मिळतात. आता एल फोर्टी नाईन जर जात बघितली तर ही अशी काटक जात आहे की जिथं पाणी कमी असेल, त्याचबरोबर ह्या पेरूला फोम पिशवी लावावी लागत नाही आणि लावल्यापासून आपल्याला सहा ते आठ महिन्यात उत्पादन चालू होतं आणि ज्याचं आयुष्यमान आपल्याला बागेचं पंचवीस ते तीस वर्षे राहतं. असं हे एल फोर्टी नाईनची साठ हजार रोपं आहेत. बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण जो व्ह्यू आहे तो दाखवण्यात आलेला आहे. बघू शकतो अशा प्रकारची साठ हजार रोपं आहेत. तर आपण ही जी लागवड आठ बाय सहावरती केल्यानंतर एकरात एक हजार रोपं लावू शकतो आणि आपल्याला सहा ते आठ महिन्यात उत्पादन चालू होतं. कंटिन्यू आपल्याला एका वर्षामध्ये एका झाडापासून बावीस ते पंचवीस किलो पेरू मिळतो. एक हजार रोपं लावली तर शेतकरी बंधूंना साधारण एकरातून उत्पादन बघितलं तर आपल्याला दोन ते अडीच टन हे पेरूचं उत्पादन आपल्याला एकरातून मिळत असतं. सरासरी मार्केटला ह्याची जी किंमत आहे ही जाग्यावरती शेतकऱ्याच्या बांधावरती पन्नास पंचावन्न रुपये किलोनं विकला जाणारा हा सरदार एल एकोणपन्नास पेरू. आता ह्या रोपांना देतानाच आपल्याला कळ्या दिसतील, कारण क्लोनमध्ये म्हणलं की टिश्यू कल्चर म्हणलं की त्याची रोप जरी बॅगमध्ये असलं तरी त्याला कंटिन्यू कळी असते. जमिनीत लागली की वाढ फास्ट होते आणि अगदी आपल्याला सहा ते आठ महिन्यात उत्पादन मिळतं. आणि आपल्याकडे वर्षभर अशी पेरूची रोपं मिळत असल्यामुळे बारा महिने लागवड असते आणि महाराष्ट्रात आपल्याला बुकिंगनंतर ही रोपं सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. आता ज्यावेळी आठ बाय सहावरती लागवड करतो आहे, पण अनुदानमध्ये आपल्याला ज्यावेळी बसवायचं आहे त्यावेळी एकरामध्ये जेवढी रोपं बसतात, साधारण शासनाच्या नियमानुसार एकरामध्ये सहाशे सहासष्ट रोपांचं बिल लागतं. त्याप्रमाणे शेतकरी बंधूंना बिल दिलं जातं आणि महाराष्ट्रात आपल्याला कुठल्याही ह्याच्यात कृषी बागमध्ये अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, असं सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येतं. आता आयुष्यमान हे जास्त ह्या पेरूमध्ये असल्यामुळे शेतकरी बंधूंना लागवड करतानाच एकदाच खर्च आहे आणि आपल्याला प्रत्येक वर्षी चांगलं उत्पादन देणारी जात, ज्याला फोम पिशवी लावायची गरज नाही आणि पेरू खायला चवीला एकदम गोड. तर आपल्याला आता ज्यावेळी पहिला बहार हा आपल्याला बावीस पंचवीस किलो झाडापासून मिळतो, त्यावेळी आपल्याला दोन ते अडीच टन एका झाडा एका एकरातून आपल्याला शेतकरी बंधूंना उत्पादन आहे. तर याच्यामध्ये बघितलं तर आपल्याला सरासरी जाग्यावरती आपल्याला जो पेरू पन्नास पंचावन्न रुपये किलोन जातो, जरी आपण चाळीस रुपये किलोन जरी कमीत कमी जरी व्या व्यापाऱ्यांना विकला बांधावरती तरी शेतकरी बंधूंना आठ ते दहा लाख रुपये, बारा लाख रुपयेपर्यंत आपण एकरातून उत्पादन काढू शकतो. जसजसं बागेचं आयुष्यमान वाढत जाईल तसं उत्पादन क्षमता वाढत असते. अगदी आपल्याला पस्तीस चाळीस किलोपर्यंत पण उत्पादन घेता येतं. एल फोर्टी नाईन म्हटलं तर हा दिसायला पेरू बाहेरून ग्लिजिंग चांगलं आहे, त्याचबरोबर बियाचं प्रमाण सॉफ्ट असल्यामुळे चवीला गोड आणि बाजारामध्ये ही जी बारा महिने किंमत जी असते, इतर पेरूचा भाव हे कमी जास्त होत असतात, पण एल फोर्टी नाईन म्हटलं तर हा पेरू कायम सरासरी ॲव्हरेजमध्ये विकला जाणारा हा पेरू. त्याचबरोबर इतर पेरूसारखे याला फोम पिशवी लावायची गरज नाही. तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण ऐकायचे आहेत आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अडीच एकरमध्ये लागवड केली तर भाऊसाहेब फुंडकर, त्याचबरोबर रोजगार हमी योजना याला शेतकरी बंधूंना दोन लाख वीस हजार रुपये अनुदान मिळतं. त्यांना सतराशे सहासष्ट रोपाचं बिल लागत असते हेक्टरी. त्याप्रमाणे जर आपण शेतकरी बंधूंना बिल देत असतो त्यामुळे त्यांना अनुदान घेता येतं. सरासरी शेतकरी बंधूंना रोप लावल्यापासून सहा ते आठ महिने त्याचं चांगलं उत्पादन चालू होतं. अकरा महिन्यामध्ये पेरू हा बाजारामध्ये विकला जातो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे लागवडीपासून आपल्याला सर्व नियोजन मिळत असतं, अनुदानला बिल, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं आपल्याकडे अगदी पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आणि नर्सरी मोठी असल्यामुळे खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि रोपं जर म्हटलं तर एकदम फ्रेश असतात. बघू शकतो आपण व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवल्याप्रमाणे एकदम रोपं फ्रेश आणि बारा महिने रोपं आपल्याकडे उपलब्ध असतात. सध्या रोपाची उंची दोन अडीच फूट आहे. बॅग साईज एक किलोची बॅग आहे, सहा बाय आठ म्हणतात त्याला. तर हे बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपल्याला घरपोच मिळतात. आपल्याकडे पेरूमध्ये ज्या व्हरायटी मिळतात त्यामध्ये एल फोर्टी नाईन म्हणजे सरदार पेरू, त्याचबरोबर अलाहाबाद सफेदा, तो पण सफेद कलरमध्ये येतो, तिची वाई भागात लागवड जास्त आहे सातारा जिल्ह्यामध्ये. जिथं पर्यटन स्थळ आहेत तिथं एल फोर्टी नाईनची लागवड होते, जिथं देवस्थान स्थळ आहेत तिथं एल फोर्टी नाईनची लागवड होते. अलाहाबाद सफेदा पण त्याचबरोबर सफेद कलरमध्ये आहे, तो पण पेरू क्लोनमध्ये रोप मिळतं. त्याचबरोबर आपल्याकडे तैवान पिंक सदाबहार पेरू, ज्याला वर्षभर उत्पादन असतो तो सदाबहार पण पेरू मिळतो. त्याचबरोबर रायपूरचा पेरू जो v.n.r आहे तो पण आपल्याला अशा आपल्याकडे पेरूमध्ये ज्या जाती मिळतात एल फोर्टी नाईन, त्याचबरोबर तैवान पिंक, अलाहाबाद सफेद आणि v.n.r Raipur. छत्तीसगडचा पेरू जो आपण पाचर कलम म्हणतो ती रोपं आपल्याकडं रोपं मिळत असतात. आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी पस्तीस एकरात आज जो आपण v.n.r पेरू बघतो. सर्व झाडांना अशा प्रकारे जाग्यावरतीच फुलकळी चालू झालेली आहे. ओरिजिनल रोप मिळतं. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. v.n.r पेरू म्हटलं तर तिची लागवड दहा बाय आठवरती एकरामध्ये साडेपाचशे रोपं लावू शकतो आपण. लावल्यापासून आपल्याला पहिल्याच सीझनमध्ये आठ नऊ महिन्यामध्ये माल धरता येतो. सर्व फळझाडे दिल्यानंतर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ आहेत. शेतकऱ्यांना घर बसल्या असे व्हिडिओ, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळत असतं. चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, खात्रीशी रोपं आणि आपल्याकडे वर्षभर ही रोपं मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना बारा महिने शासकीय योजनेसाठी अनुदानही बिल दिल दिलं जातं. आपल्याकडे फळझाडामध्ये सर्व व्हरायटी आहेत. लिंबू असेल, चिक्कू, काजू, संत्री, मोसंबी, आवळा असे सर्व प्रकारची रोपं मिळतात. बघू शकतो, रोपं एकदम फ्रेश आहेत. एल फोर्टी नाईनमध्ये पण, v.n.r मध्ये पण, तायवान पिंक, एल, त्याचबरोबर अलाहाबाद सफेदा. पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आल्यानंतर आपण त्याप्रमाणे व्हिडिओ बनवत असतो. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतरही रोपं घरपोच मिळतात आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लागवडीपासून उत्पादन तसेच अनुदान यासाठी ह्या चॅनलवरती सर्व नियोजन दिलं जाते आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतरही रोपं घरपोच मिळतात. साठ हजार रोपाचा हा एल फोर्टी नाईन म्हणजे सरदार लखनौ एकोणपन्नास जे आपण पेरू म्हणतो, सफेद पेरू, जो खायला मऊ, बियाचं प्रमाण कमी आणि बाजारात कायम पन्नास पंचावन्न रुपये किलोने विकला जाणारा शेताच्या बांधावरती आणि शेतकरी बंधूंना कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त देणारी जात एल फोर्टी नाईन. पेरूचं वजन जे येतं साडेतीनशे ते साडेचारशे ग्रॅमपर्यंत. तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी न विसरता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.